समिती उगतवाडीच्या माध्यमातून आज आम्ही साफसफाईचं नियोजन केलेलं आहे. पूर्ण रस्ता आम्ही साफ करत आहोत. यासाठी सर्व यंग जनरेशन, त्याचप्रमाणे वरिष्ठ, महिला, पुरुष सर्वच आम्ही हा साफसफाई करत आहोत. आणि बघू शकता कशा प्रकारे साफसफाई होत आहे. एकदम मनापासून सर्व साफसफाई करत आहेत. ज्यांना ज्या प्रकारे काम शक्य होते ते त्या प्रकारे करत आहेत.
मग माती टाकून
पाहू शकता. आता इथे अजून झाडू काढली जाणार आहे. जसे आपण तिकडे पाठी व्हिडिओमध्ये बघितलीत त्याचप्रमाणे इथे सुद्धा चकाचक होईल. बघू शकता आपण आमची माणसं, बरीच अशी मंडळी इथून झटून काम करत आहे.
आपले मामा आहे ना, आमचा मामा बोलतो ना.
नाही का?
पाण्याची बाटली नाही घरी आणली, इनबा पण नाही आणला.
आणि इथून म्हणजे अशा प्रकारचं जे गच्च होतं त्याला व्यवस्थित साफ केलेलं आहे. पुढे ती लाल गाडी दिसते तिथपर्यंत, त्या घरापर्यंत आपला हा साफसफाई होणार आहे. सर्वांनी अशाच प्रकारे साफसफाई करावी हीच आमची सर्वांची विनंती.